भंडारा जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावली. या मुसळधार पावसामुळे Sakoli तालुक्यातील शिवनीबांध जलाशय पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झालाय. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा तलाव सध्या पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र बनला असून त्याच्या सौंदर्याची अनुभूती घेण्यासाठी दूरवरून पर्यटक मोठ्या संख्येनं येत आहे. हिरवळ आणि थंड हवामान यामुळे शिवनीबांध परिसरात निसर्ग सौंदर्य आणखीनच खुललं आहे. सतत पडणाऱ्या संततधार पावसामुळे जलाशयातील पाण्याची पातळी वाढून तो ओसंडून वाहू लागलाय. हे दृश्य अत्यंत नयनरम्य असून जलप्रपातासारखी भासणारी पाण्याची धारा पाहण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी पर्यटक गर्दी करत आहे. या भागात तयार झालेले नैसर्गिक दृश्य पाहता अनेक निसर्गप्रेमी, छायाचित्रकार आणि कुटुंबांसह येणारे पर्यटक आनंदानं तेथे वेळ घालवत आहे. पर्यटकांची वाढती गर्दी आणि संभाव्य दुर्घटनांचा विचार करता प्रशासनाने सावध भूमिका घेत जलाशयाच्या काठावर तारांचं कुंपण वसवलंय. त्यामुळे कोणतीही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेतली जाते. स्थानिक पोलीस आणि प्रशासन वेळोवेळी सूचना देत पर्यटकांना सुरक्षिततेचे नियम पाळण्याचं आवाहन देखील करत आहे. दरम्यान या पर्यटनाने स्थानिक ग्रामस्थांनाही रोजगारांची संधी निर्माण झाली आहे. खाद्यपदार्थांचे स्टॉल, शीतपेय विक्रेते, फोटोग्राफी सेवक यांना यामुळे व्यवसायात चालना मिळाली. त्यामुळे शिवनीबांध परिसर केवळ निसर्ग सौंदर्यासाठी नव्हे तर ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठीही उपयुक्त ठरत आहे. पावसाळ्याच्या रम्य दिवसात निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवायचे असतील तर शिवनीबांध जलाशय ही उत्तम निवड ठरेल. मात्र या ठिकाणी येताना स्वतःच्या आणि इतरांच्या सुरक्षेची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. Garja Maharashtra 24 न्यूज करिता भंडारावरून आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.